पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय! भारत माता की जय! जय भवानी, जय शिवाजी! निषेध असो, निषेध असो, पाकिस्तानचा निषेध असो! निषेध असो, निषेध असो, पाकिस्तानचा निषेध असो! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! जय भवानी, जय शिवाजी! जय भवानी, जय शिवाजी! माता की जय! भारत
आडो आडो बाजूला.
निषेध असो, पाकिस्तानचा निषेध असो! निषेध असो, निषेध असो! पाकिस्तानचा निषेध असो! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की जय! भारत माता की जय! जय भवानी, जय शिवाजी! जय भवानी, जय शिवाजी! जय भवानी, जय शिवाजी!
चिपळूण शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये या ठिकाणी चिंचनाका या ठिकाणी ते पाकिस्तानने आमच्या हिंदू लोकांवरती जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांना प्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी जी घडलेली घटना ही दुर्दैवी घटना आहे. मी केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाला सांगतो की आपल्या जर खरोखर ताकद असेल तर या पाकिस्तानला आपली जागा दाखवल्याशिवाय या देशाचं रक्षण करता येणार नाही आपल्याला. मी आणि लवकरात लवकर या शा- केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाने जे कोण आरोपी आहेत, जे कोण दहशतवादी आहेत, यांचा लवकरात लवकर खात्मा करावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्यांची सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि त्यांची असणारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि या प- सम- या महाराष्ट्रातली आणि या संपूर्ण देशातली हिंदू लोक, या सर्व मराठी माणसं आपल्याबरोबर असणार आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाही आपल्याबरोबर असेल.